नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. मी उत्तम तुकाराम शितोळे. आज महाराष्ट्रामधील जी बीड आहे माझी जन्मभूमी, त्या ठिकाणी मी अशा व्यक्तींसोबत आहे. माझ्याबरोबर आहेत आदरणीय शिवाजी रामभाऊजी मुंडे सर आणि विशेष म्हणजे रिटायर मुख्याध्यापक आहेत बीड शहरामधले चंपावती जी शाळा आहे त्या शाळेमध्ये सरचा पूर्ण जीवनभराचा प्रवास झालेला आहे. आणि आज या ठिकाणी अतिशय 60-62 वर्ष वय असताना आज शुगर नाही, बीपी नाही, परंतु आज आमचे श्रीहरिभक्त परायण या ठिकाणी साळवे बाप्पा यांच्या माध्यमातून सरांची आमची ओळख झाली. आणि या ठिकाणी आज जवळजवळ एक महिन्याच्या आसपास झालं की त्यांच्या घरामध्ये हरिद्वारच्या देवभूमीमध्ये तयार होणारे हे आयुर्वेद आमच्या साळवे बाप्पांनी पोहोच केले आणि त्याचा एक छोटासा अनुभव या ठिकाणी आपण सरांच्या पवित्र अशा वाणीमधून या ठिकाणी ऐकूयात. बघूया नेमकं सर आपल्याला म्हणजे याविषयी काय सांगतात. सर, रामकृष्ण हरी. तर आज आपल्याला जी श्री तुलसी, तुलसी म्हणलं की आज कारण पवित्र मानलं जातं, अखिल कोटी ब्रह्मांड नायकाच्या गळ्यात आहे. तर श्री तुलसी असेल, ॲलोडायजेस्ट असेल, याच्याबद्दल तुम्हाला म्हणजे काय ह्याचा म्हणजे फायदा झाला असं तुम्हाला वाटलं?
मी सुरुवातीला फक्त श्री तुळशी घेत होतो. तर एक दिवस ग्राउंडला फिरत असताना आयुष्यवाल्याची गाडी मला दिसली. त्याच्यानंतर गेल्यानंतर त्यांना विचारलं काय काय, तर त्यांना म्हणलं मी एवढं घेतो. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही एक घेण्यापेक्षा हे तीन घ्या आणि हे एक घ्या. हे घेतल्यापासून ज्यावेळेस रात्री मी सेवन करतो त्यावेळेस माझ्या शरीरामध्ये एक चमत्कार झाल्यासारखे घडतात असे, म्हणजे आपल्या शरीरातून काहीतरी बाहेर चालले किंवा काहीतरी. आणि तो तो त्यांनी त्याच्यानंतर
म्हणजे त्याच्यापासून तंदुरुस्त ब्रासलेट पण घेतलं.
ब्रासलेट घेतलं. ब्रासलेट घेतल्यापासून मला असं वीकपणा यायचं, तो आता सरळ जरी असलं तरी मला असं काहीतरी माझ्या अंगात काहीतरी ताकद आहे असा याचा अनुभव मला आला आहे.
तर माझ्यासमोर हा व्हिडिओ ऐकण्यासाठी आमच्या इथं आज रिटायर PSI साहेब बी आहेत तिथले बीडमधले.
सोमने साहेब मुस्लिम.
सोमने साहेब.
सोनवणे.
सोनवणे साहेब.
सोनवणे मस्के.
आणि मस्के साहेब सर पण आहेत. तर यांच्या समोर सर ही बायो एनर्जी मॅग्नेटिक ब्रासलेट काय छोट्या मोठ्या 37 आजारावर काम करतं बप्पा. ही बायो एनर्जी मॅग्नेट छोट्या मोठ्या 37 आजारावर काम करतं. ही काय औषध नाही, पण औषधापेक्षा भारी काम करतं. ह्याच्यामध्ये पंचधातू येतं, magnetic therapy, Iranian therapy, Germanian therapy आणि चुंबकीय थेरपी. हे शरीराच्या संपर्कात आल्याबरोबर शरीरात आपल्या 72 कोटी 72 लाख 210 नाड ह्याच्यातलं पहिलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित करतं. त्याच्यामुळं अटॅक येणार नाही. त्याच्यामुळं एनर्जी शरीरामध्ये राहते काय माणसाच्या. ह्याच्यामुळं कंबर, मान, पाठ, गुडघेदुखी, मसल प्रॉब्लेम काय ह्याचा पण तुमचा शुगर बीपीला मेंटेन करू लागतं. विशेष म्हणजे मोबाईलचं रेडिएशन जे आज धोका झालेला आहे मोबाईलच्या रेडिएशनचा, ब्रेन कॅन्सर, अटॅक, मोबाईलचं म्हणजे खूप मोठा धोका आहे, याला रोखू शकतं. आणि सगळ्यात विशेष म्हणजे आज खानपान आणि मोबाईलच्या रेडिएशनमुळं आज नपुसकत्व वाढलेली आहे. तर पुरुषार्थ वाढवण्याचं कार्य हे खूप मोठ्या प्रमाणात बायो एनर्जी मॅग्नेटिक ब्रासलेट करतं. आज गुडघ्यासारखे आज सरांनी सांगितलं की एनर्जी मला त्याच्या माध्यमातून एनर्जी आली. हा सत्य अनुभव आहे बायो एनर्जी मॅग्नेटिक ब्रासलेटचा. आणि मी तर हातात वापरतो, पण सर मी पायात सुद्धा वापरतो अक्षरशः. हे काही तुम्हाला दाखवण्यासाठी मी वापरलेलं नाही, कारण संधिवातीचा पेशंट ऑलरेडी मी होतो. हातात आणि पाय सुद्धा मी याला वापरतो. तर सर, तुम्ही हा जो सांगितलेला अनुभव आहे हा अगदी सत्य आहे.
सत्य आहे. म्हणजे याचे डेमो बघितले मी स्वतः. त्या डेमोमध्ये आम्हाला ह्यांनी असे डेमो दाखवले यांनी. आमचं काय काय नाव आहे? नाव यांचं का मला लक्ष द्या. साळे सरांनी की आम्हाला अगोदर असं उभा राहून, असं उभा राहिल्यानंतर असं सरळ उभा राहा म्हणले आणि सरळ उभा राहिल्यानंतर त्यांनी हात पकडला आपला आणि असे मला ओढलं त्यांनी, तर मी लगेच असं कसल्यासारखं झालो.
हनुमान बाप्पा साळवे, हां.
नंतर त्यांनी ब्रेसलेट दिलं, माझ्या गळ्यावर ठेवलं असं, 1-2 मिनिटासाठी थांबा म्हणले. 2 मिनटं थांबल्यानंतर ते काढून घेतलं. पण नंतर ब्रेसलेट माझ्या हातात काढून घेतलं, मी चार्ज झालो. चार्ज झालं तर ज्यावेळेस त्यांनी मला असं वडायचं करून घेतलं, त्यावेळेस मी असाच होतो. म्हणजे पहिलं जी लूजपणा होता ते एकदम सरळ तेवढा 2 मिनिटासाठी मला त्याचा अनुभव आला. त्याच्यानंतर पाठीमागं खोबरबिडी धरायला लावली, त्याच्यावर त्यांचा पूर्ण भार टाकला. अगोदर टाकला त्यावेळेस कसलो मी असं, ज्यावेळेस त्यांनी स्वतः सगळं स्वतःचा पूर्ण भार टाकला त्यावेळेस मी सरळच होतो. म्हणजे फक्त 2 मिनिटामध्ये ह्या ब्रेसलेटने माझ्या अंगामध्ये एवढी स्फूर्ती आणली की या ब्रेसलेटचं महत्व आहे.
चला, खूप खूप धन्यवाद सर. ओके, बसा.
सर, एक विनंती ह्यांना
तर या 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 माध्यमातून या ठिकाणी आज आमचे मुंडे सर, रिटायर मुख्याध्यापक, यांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा ब्रासलेटविषयी आणि त्यांचा अनुभव सांगितला. तुलसी, ॲलोडायजेस्ट आणि ॲलोवेरा याच्याविषयी माहिती आणि डेंटल क्रीमविषयी जगातली एक नंबरची, आज प्रत्येक घराघरामध्ये आम्ही एवढ्या हक्कानं देतो, जगात एक नंबरची क्रीम आहे. तर याचा काय सर अनुभव वाटला तुम्हाला?
ह्याच्यात अनुभव असा झाला की माझे समोरचे दोन दात असे लका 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 म्हणजे असे हलत होते की मला असं वाटलं काढून टाकावे होते. तर ही ज्यावेळेस ह्यांच्याकडे प्रोडक्ट्स बघितले त्यावेळेस ही म्हणले की ही घेऊन जा. म्हणजे तुम्ही मंजन वापरायला नंतर मी त्याला ब्रश न वापरता हाताने वापरतो, तर माझे दात जसे तसे पहिल्या जागेवर पक्के होऊन बसले.
दात हलायलेले सुद्धा आवडते तर.
आवळून जाते.
तेच म्हणतो ना.
हां. तर आणि या ठिकाणी तोच अनुभव या ठिकाणी आज जी या ठिकाणी आलेले आपले साहेब आहेत, यांनी सुद्धा सांगितलं की त्यांच्या घरी सुद्धा याचा
यांना सांगितलं अगोदर. आहे.
माझ्या पत्नी होती आणि मी देखील गेल्या 3-4 महिन्यापासून वापरतो. त्याच्यामुळे पत्नीचे देखील जे दात त्रास व्हायचा, दात दुखायचे, ते देखील ह्याची पेस्ट जी आहे, पेस्ट, ज्याने ते दात दुखणं बंद झालेलं आहे.
बरं सर, तुमचा परिचय?
माझं नाव अशोक नामदेव सोनवणे, रिटायर ASI, police station Georai इथून रिटायर झालेलं आहे.
अच्छा, बघा, हा सरांचा पण या ठिकाणी अनुभव आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी आज
ह्याच्यावर मी सांगतोय माझे ह्याच्यानंतर ह्याच्यावर मला एकच सांगायचं की आपल्या आयुष्यात जर सुखी समाधानी, आपल्याकडे पैसा असून फायदा नाही, तर कमी पैशामध्ये आपलं शरीर तंदुरुस्त कसं राहते, त्याचा त्रास आपल्याला न होता दुसऱ्याला सुद्धा होऊ नये म्हणून आपण याचा प्रचार करायला हरकत नाही.
ओके, thank you sir, धन्यवाद. काय खूप खूप तुमचे आभार. आणि हा संदेश प्रत्येक घराघरात जाणार आहे आणि हा तुमच्या पवित्र वाणीतून निघालेले सत्य शब्दामुळं अनेक परिवारांना आरोग्य मिळणार आहे, एवढंच सांगू इच्छितो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. राम.